महिनाभर टिकणारी आणि जेवणाची रंगत वाढवणारी तिळाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी बनवून इथं तयार आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? Archu's Home and Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चला तर आज तिळाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते बघूयात. इथं 1 वाटी तीळ घेतलं आहे, 5-6 लसूण पाकळ्या आणि लाल हिरव्या मिरच्या घेतल्यात 5-6 आणि चवीनुसार मीठ. चला तर आता चटणी बनवायला घेऊया. सर्वात आधी इथं कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे. तीळ अगदी कमी गॅसवर भाजून घ्या. छान खरपूस होईपर्यंत अगदी 2 मिनटं आपण तीळ भाजून घेऊ. गॅसची फ्लेम लोच ठेवा. तीळ जर जास्ती भाजली गेली तर ती चवीला कडवट लागते, म्हणून अगदी 2च मिनटं आपण इथे तीळ भाजून घेऊ. ही चटणी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा धपाट्यांसोबतसुद्धा खाऊ शकतात. एखाद्या वेळेस भाजी कमी असते तेव्हासुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे, किंवा मुलांना भाजी आवडत नाही तेव्हासुद्धा तुम्ही कमी तिखट बनवून ही चटणी मुलांना देऊ शकतात. खूप चविष्ट आणि खमंग अशी चटणी बनवून तयार होते. हे बघा, अगदी सारखं परतत राहायचं तीळ. तीळ छान भाजले गेले तिथं. हे बघा, गरम होईपर्यंत चांगलं त्याला चटके बसलेत बघा, छान अशी गरम झाली आहे तीळ. आता तीळ भाजली गेली आहेत, आपण आता मिरच्या भाजून घेऊयात. इथं मी 4-5 लाल मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या जरा वातड आहेत म्हणून त्यांना कढईमध्ये थोडंसं परतून घेऊयात, जेणेकरून त्याचा वातडपणा आहे तो निघून जाईल. आता यामध्ये थोडंसं तेल घालून मिरची परतून घेऊया. हे बघा, आता मी थोडंसं तेल घालते त्यात. आता कलर चेंज होईपर्यंत एक 10-15 सेकंद आपण ही मिरची भाजून घेऊया. तुमच्याकडे जर लाल मिरच्या नसतील तर लाल तिखट घातलं तरी चालेल, पण मिरचीने छान अशी चव येते. हे बघा, इथं कलर चेंज झाला आहे मिरच्यांचा. आता गॅस मी बंद करते आणि यातच आता लसूण परतून घेऊया. लसूण टाकून परतून घेऊ मिरची. तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर Archu's Home and Kitchenला subscribe करायला विसरू नका.
छान अशी आता मिरची परतून झाली आहे. आता आपण हे सर्व जिन्नस थंड करून घेऊयात. हे बघा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही चटणी वाटून घेऊ. सर्वात आधी तीळ घातलेत, तीळ छान थंड करून घेतलेत. आता बाकीचे जिन्नस घालूया. लाल मिरची, लसूण आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं ओबडधोबड जाडसरच आपण हे तीळ चटणी वाटून घेऊयात, म्हणजे छान असं त्याला टेक्स्चर येईल. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान असं तीळ चटणीला टेक्स्चर आलं आहे. कलर पण बघू शकतात किती छान आला आहे. तर इथंही आपली तिळाची चटणी बनवून तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ बघायला आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. इथे तिळाची चटणी बनवून तयार आहे. चला तर आता शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते बघूयात. सेम प्रोसेस आहे, फक्त तिळाच्या जागी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान मंद आचेवर भाजून घेतलेत आणि मिरच्या पण छान भाजून घेतल्यात आणि 5-6 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि चवीनुसार मीठ. आता हे पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान वाटून घेऊयात. शेंगदाणे पण जाडसरच वाटा, म्हणजे खायला पण छान लागते चटणी. ही चटणी मुलांना खूप आवडते. थोडीशी कमी तिखट करा म्हणजे मुलं पण आवडीने खातील. पोळीसोबत एखाद्या वेळेस भाजी नाही आवडली तर तुम्ही ही चटणी मुलांना देऊ शकतात. खूप चविष्ट आणि खमंग अशी शेंगदाण्याची चटणी बनवून तयार आहे, बघू शकतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.